ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुपटा गावातील शेतकऱ्यांना नदीपात्रातून लवकरच मिळणार शेतरस्ता. आमदार अमोल मिटकरी, संदीप पाटील यांच्या प्रयत्नाने शेतकऱ्यांना न्याय. बाळापूर येथून जवळच असलेल्या कुपटा गावातील शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात पोहोचण्यासाठी निर्गुणा नदीचे पात्र ओलांडून जावं लागतं. शेतीचं साहित्य शेतात नेताना आणि शेतमाल परत आणताना अक्षरशः जीवाशी खेळ होत होता. शिवाय बैलजोडी, बैलगाडी, ट्रॅक्टर ही साधने शेतामध्ये पोहोचत नाहीत, त्यामुळे शेतीही व्यवस्थित करता येत नाही. याबाबत आमदार अमोल मिटकरी, राष्ट्रवादीचे नेते संदीप पाटील यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी पी यांना माहिती दिल्यानंतर त्यांनी गुरुवारी प्रत्यक्ष नदीपात्राजवळ पोहोचून समस्येची पाहणी केली व लवकरात लवकर ही समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. आमदार अमोल मिटकरी यांनी शासन निधी उपलब्ध करून देण्याचं अभिवचन दिलं.
यावेळी जिल्हा परिषदेचे संबंधित विभागाचे अधिकारी, बीडीओ, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा परिषद सीईओ यांनी सांगितले की जिल्हा परिषदेच्या अधिकारात होऊ शकणाऱ्या उपाययोजना तातडीने करण्यासाठी आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांना निर्देशित करू व लवकरच कामाला प्रारंभ करू. त्यानंतर आमदार अमोल मिटकरी यांनी सांगितले की ज्या कामासाठी शासकीय निधीची गरज आहे त्या कामासाठी आपण पाहिजे तेवढा शासकीय निधी उपलब्ध करून देऊ. त्यामुळे आता लवकरच कुपटा येथील शेतकऱ्यांना निर्गुणा नदीचे पात्र ओलांडून जाण्यासाठी पुलाची निर्मिती होऊ शकणार आहे. त्यावर कुपटा गावातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त करून अमोल मिटकरी, संदीप पाटील, जिल्हा परिषद सीईओ वैष्णवी बी यांचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.